याप्रमाणे आपली वृत्ती झाली पाहिजे महाराज, याप्रमाणे आपली वृत्ती झाली पाहिजे, तेव्हा तो भगवान परमात्मा सुख देतो. देव माझा माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा, हीच माझी सत्यवाचा. आणि अशा पद्धतीचा आपला परमार्थ पाहिजे, अशा वृत्तीचा आपला परमार्थ पाहिजे. असं असणार त्या परमार्थाकडे आपण वागलं पाहिजे, केलं पाहिजे, तेव्हा तो भगवान परमात्मा आपल्याला जीवनामध्ये सुख दिल्याशिवाय राहत नाही महाराज. म्हणून सुख जर पाहिजे असेल तर त्याच्याशी आहे, म्हणून तो आपला करा. एकदा का आपला झाला मग सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही जिच्यामध्ये सुख शोधताय त्याच्या फक्त दुःख आहे. मला सांगितलं प्रपंच, त्याच्यामध्ये काय आहे? फक्त दुःख आहे महाराज. ये रती माईख दुःखाची जनते नाही आद्यंत अवसान. हे बाकी सगळं म्हणजे असणारं दुःख आहे महाराज. तो भगवान परमात्मा आपला असणारा, बाकीची सगळी सोयरे आहेत हे सगळे असणाऱ्या दुःख रूप असणार, फक्त सुखाच्या टायमिंगला आपल्याशी येतात, दुःखाच्या वेळेस कोणी होत नाही. आणि जो दुःखाच्या वेळेस आपल्याशी होतो तो खरा सोयरा, तो खरा सोयरा महाराज. जो सोय राखतो तो सोयरा. दुःखाच्या वेळेस जो सोय राखतो तो सोयरा. सुखात सगळे येते ती, सुखात सगळे येते ती महाराज, पण दुःखात कोणी येत नाही. आणि ज्यावेळी दुःख तुम्हा आम्हाला होईल त्यावेळेस कोणी नाही आलं की त्यावेळेस त्या भगवान परमात्म्याची आठवण तुम्हा आम्हाला झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून तो सुखात नव्हे दुःखात सुद्धा आपल्याशी असणारा तो एकमेव म्हणजे असणारा भगवंत आहे. म्हणून तो आपल्याशी असणारा खरा. म्हणून बघा आधीमध्ये म्हणजे तुम्ही प्रपंचामध्ये म्हणता नाही सुख, सुख नाही, फक्त तो असणारा मगा मी सांगितलं प्रपंच करायचा पण परमार्थ करण्यासाठी करायचा आहे. प्रपंच सोडून द्या असं नाही, करा भरपूर करा, माड्यावरती माड्या बांधा, त्याला विरोध नाही, पण त्याला परमार्थाची जोड असू द्या, तेव्हा तो प्रपंच सुद्धा फलद्रूप झाल्याशिवाय राहत नाही महाराज. म्हणून तो भगवान परमात्मा आपल्याशी करा. एक उदाहरण सांगतो, कारण का येरती माईख दुःखाची जनते, आपण ज्याच्यामध्ये सुख शोधतो ते कितपत असणारे आपलेच महाराज. एक दुष्टधुम्न नावाचा राजा आणि हो नावाचा असणारा गंधर्व होता. महाभारतामधलं असणारा हे प्रकरण आहे, महाभारतातली असणारी कथा आहे महाराज. दुष्टधुम्न नावाचा असणारा राजा आणि हो नावाचा असणारा गंधर्व, त्यानं नको ते असणारं कर्तव्य असणार केल्या गेलं म्हणून असणार त्याला ब्रह्मदेवाचा इंद्रदेवाचा असणार शाप या दोघांना मिळाला.
नको ते वागलं की त्याचं फळ असणारा देव जरी असला, देवाचा बाप जरी असला तरी त्याचं फळ भोगावं लागतं.
लागतं.
म्हणून जीवनामध्ये प्रत्येक
केले कर्म झाले तेची फळ भोगाले. केले कर्म झाले तेची फळ भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. हरिमुखे गाता हरपले चिंता, त्या
नाही मागुता जन्म घेणे.
ज्या कर्म करा ते असणार पुढे भोगावं लागतं. मग देव जरी असला तरी. म्हणून परमार्थ म्हणजेच काय, तर कर्म नीट पाहिजे माणसाला. मगापासून तुमचं आमचं चाललंय परमार्थ. परमार्थ म्हणजे तरी काय? भगवंत नामचिंतन पाहिजे, हे आद्य कर्तव्य आहे, बरोबर आहे. पण ते करत असताना कर्म तुमचं आमचं असणार चांगलं पाहिजे, वागणं चांगलं पाहिजे, त्या नाम परमार्थ आहे. मग रात्रंदिवस असणार त्या ठिकाणी भजन करतोय, कीर्तन करतोय, पण कर्मच नीट नाही, त्याला परमार्थ म्हणता येत नाही. त्याला परमार्थ म्हणता येत नाही. तो मोठा चोर आहे म्हणायचं, परपंचातला मोठा चोर. मोठा ती डाकू तरी बरं, त्याच्यापेक्षा मोठा डाकू हा. ती बगळ असते तर बघा, बगळ, पांढरं बगळ, पांढरं पाण्यातलं बघितलं तर तुम्ही त्या पुढच्या तळ्यामध्ये असतील बघा, दाखल्याच्या पुढे तळ आहे ना एक, असते एका पायावर उभा असते, वाटतं वा काय ध्यान लावून बसलाय, पण मासा जर टपक्यात आला तर सोडत सोड. पांढरं बगळ बरंच आहे ना, सुधरून जा. कारण का परमार्थामध्ये सुद्धा आज लांछन लावायला हीच कारणीभूत आहे. परमार्थाला सुद्धा लांछन लावण्याचे काही लोक काम करायला. आपल्याला तिकडं नाही जायचं. कारण का आता सांगितलं, केले कर्म झाले, ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडल. आपल्याला काय करायचं? आपलं फक्त परमार्थ. ती त्यांची माप काढायची आपली सुद्धा योग्यता नाही. कशाला उगं फुकट त्यांचं आपल्या अंगावर घ्यायचं मारा लोकांनी. हा, म्हणून उगाच एक म्हण आहे बघा, निंदकाचे घर उगाच निंदा करायचं आणि त्यांचं पाप आपल्या करायचं.
घर असायचे.
तुमचं तुमचं तुम्हाला लग्न, आमचं आम्हाला.
असो, म्हणून निंदा सुद्धा कोणाची करायची नाही. निंदा सुद्धा ते फुकटची ती पाप आपल्याकडे आल्याशिवाय राहत नाही. म्हणून निंदा कोणाची करा, फक्त कर्म एवढं लक्षामध्ये ठेवायचं, कर्म आपलं चांगलं पाहिजे. म्हणून धृष्टद्युम्न नावाचा राजा आणि हो नावाचा असणारा गंधर्व कर्म चुकली ते असणार त्या ठिकाणी केलं गेलं. इंद्रदेवाच्या सभेमध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी हुहू नावाच्या गंधर्वानं त्या अप्सरेला आलिंगन द्यायचा प्रयत्न केला, नको करायला होतं, म्हणजे रस्ता चुकला, कर्म चुकला, शाप त्या ठिकाणी इंद्रदेवानं दिला गेला. वनामध्ये पडशील म्हणला, नक्र होऊन वनामध्ये पडशील सांगितलं. आणि हो नावाचा असणार, सॉरी धृष्टद्युम्न नावाचा राजा तो सुद्धा असणारा वेड वाकडं वागला, म्हणून ब्रह्मदेवानं असणारा त्या ठिकाणी शाप दिला गेला. उन्मत्त होऊन हत्ती उन्मत्तासारखा वागला तो, उन्मत्त होऊन हत्ती होऊन असणाऱ्या त्या ठिकाणी वनामध्ये पडशील शाप दिला. पण त्यांचा अधिकार जरा चांगला होता, परत परत त्यांनी चांगलं केलं तर गयावया केली, उशाप मागितला आणि उशाप मागितल्यानंतर त्यांना उशाप दिला की जा, काही दिवसानं योगायोगानं तुमचं दोघांची भेट होईल आणि तुमच्या दोघांची भेट झाल्याच्या नंतर तुमचंच भांडण होईल आणि तुमच्या भांडणातून तुमचा उद्धार होईल. गजेंद्राला आणि नक्राला सांगितलं. गजेंद्र नक्र आख्यान महाराज पांडव प्रथमामध्ये आल्या गेलेला आहे. नक्र म्हणजे मगर आणि गजेंद्र म्हणजे हत्ती. त्या हत्तीला आणि मगराला सांगितलं गेलं. त्यांचा असणार जो स्वर्गातील असणारा देह होता तो संपला असणारा त्या ठिकाणी मृत्यू लोकाच्या ठिकाणी एकाला नकराचा आणि एखादा गजेंद्राचा असणारा जन्म मिळाला गेला. वनामध्ये राहू लागल्या गेली आणि वनामध्ये राहत असताना एक नक्र म्हणल्यानंतर पाण्यामध्ये राहायचा तळ्यात आणि गजेंद्र हत्ती वनामध्ये इकडे तिकडे भटकायचा. मग राहत असताना त्यांचा प्रपंच जो आहे मृत्यू लोकाच्या ठिकाणी आलं की प्रपंच नाम एकाच दोन, दोनाचं चार, म्हणा की एकाच दोन, दोनाचं चार, चाराचं आठ, आठ झालं म्हणा. असे असणार त्या ठिकाणी प्रपंच असणारा वाढला गेला. पण त्या नक्र असणाऱ्या त्या ठिकाणी पाण्यामध्ये राहत होता, म्हणून हत्ती काय त्या पाण्याकडे आपला वैरी या ठिकाणी राहतोय म्हणून काय येत नव्हता. पण एक दिवशी काय झालं, उन्हाळ्याचा दिवस होतं आणि उन्हाळ्याचा दिवस असताना हत्तीला दम निघानासा झाला आणि दम निघानासा झाल्याच्या नंतर तो हत्ती पाणी पिण्यासाठी त्या डोहामध्ये आला आणि डोहामध्ये आल्याच्या नंतर पाणी पित असताना सोंडनं पाणी घ्यायचा, आपल्या अंगावरती टाकायचा. परत त्याच्या पाठीमागे त्याची पत्नी आली, लेकरं आली, मुलं बाळं सगळे सोयरे सगळे असणारे हत्ती चिलीपिली सगळी वनातली आली. तो हत्ती सोंडनं पाणी घ्यायचा, त्यांच्या अंगावरती टाकायचा, हत्तीच्या अंगावर टाकायचा, मुलांच्या अंगावरती टाकायचा. त्या मोहामध्ये हत्ती मोहून गेला, बेभान झाला महाराज. त्याला आठवण सुद्धा एवढी राहिली नाही की आपला असणारा वैरी ह्या असणाऱ्या तळ्यामध्ये वाढतो, ह्याची आठवण सुद्धा राहिली नाही. तसं तुमचं आमचं असणार जगरूपी तळ आहे आणि या तळ्यामध्ये असणार तुमचं आमचं चाललंय आणि त्या प्रपंचामध्ये गुरफटून गेलोय की काळरूपी सर्पानं आपल्याला असणार गिळलंय, निमा अर्ध झालंय आपलं, आता तरी सावध व्हावं ह्याची आठवण सुद्धा माणसाला एकेका राहत नाही. एवढं असणार त्या ठिकाणी मोहन असणार त्या ठिकाणी जीव गेलाय, आठवण राहिली नाही त्या हत्तीला. पाणी घ्यायचा, अंगावरती टाकायचा, असणार त्या जलक्रीडा तो हत्ती करू लागला. आणि जलक्रीडा करत असताना नकरानं असणारा बघितलं आणि नकरानं बघितल्यानंतर नकर म्हणला की आपल्याला काहीतरी शिकार आली, म्हणून तो नकर गेला आणि त्या गजेंद्राच्या त्या हत्तीच्या असणाऱ्या पायाला मिठी, मगर मिठी असणाऱ्या त्यानं मारल्या गेले. हत्तीनं बघितलं आपल्या पायाला कोणीतरी धरलंय, म्हणून हत्तीनं पाय झिंझडला महाराज. पण ते नकर काय तो मगर काय हत्तीला सोडायला तयार नाही. हत्ती ओरडू लागला, अरे बाबांनो मला कोणीतरी पकडलंय, पाण्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत आहे, आता मला तो ओढणार नेणार, माझा जीव जाणार, मला खाणार, मला वाचवा. तो हत्ती असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणू लागला, आवाजानं असणारा हाका मारू लागला गेला. तेवढंच हत्तीने जवळ होते, हत्तीने म्हणले बाबांनो, ए पोरा हो, बघा तुमच्या बापाला कोणीतरी असणार त्या ठिकाणी धरले आले, बाहेर काढण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याशिवाय कोण आहे. पाहुणे रावळे सगळे सोयरे जेवढे हत्ती होते सगळ्यांनी त्या हत्तीला धरलं, कुणी शेपटाला धरलं, कुणी दुसऱ्या पायाला धरलं, कुणी अंगाला जिथं धरता येईल तिथं धरलं आणि बाहेर वळण्याचा प्रयत्न करू लागलं महाराज. परंतु अशी अवस्था झाली की त्या पाण्यामध्ये असणार राज्य त्या नकराचं चालत होतं, त्याची शक्ती जास्त असणार त्या ठिकाणी, कारण का त्याचा इलाका होता. ज्याच्या त्याच्या इलाक्यामध्ये जी ती बरंच असणार ताल करतो महाराज. कुत्र्याचा असणार एखादी जर गल्ली असते त्या गल्लीत गेलं तर त्या गल्लीतलं कुत्रं जास्त ताव केल्याशिवाय तसं त्याचा इलाका आहे, कुणाचा त्या नकराचा, त्याची ताकद जास्त चालणार.
राहत नाही. नकराचा.
आपण सहज म्हणतो ये रे माझ्या भागात बघू, तसं त्याचा भाग होता, त्या नकराचा असणारा भाग होता. धरलं हत्तीला, पाण्यात ओढू लागला, जेवढ्याने धरलं होतं तेवढ्यांना घेऊन ओढला.
कारण का नकराची ताकद जास्त होती. सगळ्या धरू लागला. मग जी सगळी सोयरी जी असणारी बाकीची हत्ती होती, म्हणजे जाऊ द्या म्हणले, एवढ्या दिवस कधीतरी आपल्याला झालता म्हणून आजपर्यंत झालं, द्या की सोडून म्हणले, आता जाऊ द्या म्हणले, जर तरी पोरं बायका बघले, दिलं सोडून महाराज, दिलं सोडून. कुणी नाही असणार त्या ठिकाणी राहत नाही. सगळे सगळे सोयरे हत्ती होते, सगळ्यांना सोडून दिलं, पण पोरांना आणि पत्नीला सोडा येणार ना मला. धरून बसले, सगळे सोडून गेले. त्यांनी असणाऱ्या त्या ठिकाणी धरलं, वडायचा प्रयत्न असणार त्या ठिकाणी नकर आतमध्ये करू लागल्या गेला. एवढ्याला वडत होता म्हणजे हे 4-5 जणांचं काय चालणार. त्या हत्तीला वडू लागल्या गेला महाराज, वडू लागल्या गेला. हत्ती म्हणायचा ओढा ओढा, मेलो, वाचवा. तो हत्ती म्हणू लागल्या गेला महाराज. तसा असणारा नकरा आतमध्ये पाण्यामध्ये जास्त खोल पाण्यामध्ये ओढत न्हू लागल्या गेला. हत्तीच्या पायाच्या पसनं कमर पुन्हा पाणी लागल्या गेलं. हत्तीने म्हणले आता काय खरं नाही. हत्तीने म्हणले पोरा हो, द्या सोडून, पिकलं पान कधी का होईना गळून पडणार आहे, द्या सोडून, आपलं तरी बघून मी आहे तुम्हाला. असणाऱ्या त्या ठिकाणी पिल्लांनी हत्तीला सोडलं महाराज. हत्तीने हे सोडलं, बाहेर निघाली, हत्ती आत गेला आणि नकरानं जास्त असणारी मगर मिठी मारली. म्हणून सांगतो, किती जरी तुम्ही माझं माझं म्हणला तर कोण कुणाचं नाही महाराज. नाही कुणाचे कुणी, तुझे नोहे रे कोणी, अंती जासेल एकला प्राण्या माझे माझे म्हणून.
रे कोणी अंती जातील एकला प्राण्या माझे माझे
म्हणून येरती माईक दुःखाची जनती नाही आधी अंत्यावसान.
दुःखाची जनते नाही अवसान.
येर ते माईक आहे, जे असणारा जो प्रपंच आपण असणारा म्हणतो ते सगळं माईक आहे मला. आता तुम्हाला जर तुम्ही म्हणता ना महाराज हे काय, पण खरी वस्तू तिथे आहे महाराज. माणसाच्या जीवावरती आलं की माणूस, म्हणून तुकोबाराय एक ठिकाणी सांगतात, आपली आपण करा सोडवण संसार बंधन दोरा दोरा वेगळे. आणि ह्याचं जर तुम्हाला जर वाईट वाटत असेल तर ही अवस्था पाठीमागच्या 3 वर्षापूर्वी आपण जवळून अनुभवली आहे. तुम्ही आम्ही अनुभवली, मी अनुभवली, सर्वांनी अनुभवली. मला लांबणं भाकरी टाकत होती रोज, माझं म्हणणारी सुद्धा होती का नव्हती? हा, लांबणं भाकरी टाकायची, खाताय का नाही हे सुद्धा बघत नव्हती महाराज. म्हणून विचार करा, आणखीन वेळ गेली नाही, आणखीन वेळ गेलेले नाही, वेळ गेलेले नाही. एकदा वेळ निघून गेली परत उपयोगात नाही. एसटी स्टँडवर येण्याच्या अगोदरच स्टँडवर जाऊन पोचावं. आणि एसटी एकदा का निघून गेली
अजून तरी सावध हो संसार सोडा पाण्याचा बुडविला, संसार सोडा पाण्याचा बुडविला.
अजून तरी सावध हो चित्ता, अजून तरी सावध हो चित्ता, सोडा पाण्याचा
बुडा संसार सोडा पाण्याचा बुडबुडा. जीव म्हणजे पाण्याचा बुडबुडा आहे महाराज. संसार कमीत कमी माणसाने 4 आश्रम आहेत, तिसऱ्या चौथ्या आश्रमात तरी सोडला, पण आमचं चौथं संपलं तरी सुटाना, तरी सुटाना संसार. म्हणून कधीतरी आपलं बघा आणखीन राहिलं हे तरी आपण त्या ठिकाणी भगवंत चिंतनामध्ये गेलं पाहिजे महाराज, गेलं पाहिजे. आपलं कमीत कमी एक मनुष्य होता आणि पाण्यासाठी निघाला. कुठं? पाण्याला एका विहिरीवरती गेला आणि विहिरीवरती गेल्याच्या नंतर त्याला काय काढायचं होतं? पाणी. विहिरीतलं पाणी काढायचं होतं. 1-2 परूस असणारं पाणी त्या ठिकाणी होतं. मग 20 फूट लांब असणारा त्यानं काय घेतला? दोर घेतला. काय करायचं होतं?
पाणी काढायचं.
पाणी काढायचं होतं. विहिरीतनं पाणी काढायचं. पाणी काढायचं म्हणल्यानंतर काय पाहिजे त्याला? दोर, पवरा पाहिजे, कळशी पाहिजे, काय घागर पाहिजे. आणि मग त्याला असणारा दोर लावायचा आणि दोर लावल्याच्या नंतर ते पाणी आपल्याला प्यायला मिळणार आहे महाराज. मग तो विहिरीवरती गेला, दोर घेतला, घागरी घेतली समजा, आणि आता तो दोर घागरीला लावला आणि घागरी पाण्यामध्ये टाकली. काय टाकली? मला उत्तर पाहिजे तुमच्याकडून. काय टाकली?
घागरी.
का दोर? नुसती घागर टाकली का? दोर लावून घागर टाकली. त्या घागरीला दोर बांधला आणि घागर पाण्यामध्ये टाकली. मग दोर मी पाण्यामध्ये टाकला की नाही? मग सगळा टाकला का हातात काय ठेवला? हा, सगळा दोर पाण्यामध्ये गेला, पण त्याचा पाठीमागचा शेपुरा फक्त हातामध्ये ठेवला महाराज, हातामध्ये ठेवला. आणि जर सगळा टाकला असता तर तसं त्या 20-25 फुटाचा दोराचा सगळा दोर गेलाय, पण शिपुरा तर हातात आहे आता आपल्या आयुष्याचा. 3.5 हाताची घागर पाण्यामध्ये टाकली, तो दोर असणारा त्या ठिकाणी लावून हातामध्ये धरा आणि मग ते असणारा सुख नावाची गोष्ट तो असणारा भगवान परमात्मा तुम्हाला आम्हाला भेटल्याशिवाय मग आता.
लावी मना पिसे गोविंदाचे, लावी मना पिसे
तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगत, अविनाश करी आपले आईसे लावे मना पिशे गोविंदाचे. तो भगवान परमात्मा कसा आहे तर अविनाशी आहे, ज्याचा कधीच नाश होत नाही असा असणारा अविनाशी भगवान परमात्मा आहे. तसं तुमचा आमचा सुद्धा कधीच नाश होणार नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो आपल्याशी करा, तो भगवान परमात्मा आपल्याशी करा. आपल्याशी असणार केल्याच्या नंतर तुमचा आमचं सुद्धा नाश होणार नाही. पण करायचा झाला, पण कसा केला पाहिजे तर दुसऱ्या तुकड्यामध्ये सांगितलं, लावे मना पिशे तर गोविंदाचं पिसं लागलं पाहिजे, वेड लागलं पाहिजे. जसं तुकोबारायांना लागल्या गेलं, माऊलींना तुकोबारायांना सुद्धा लागल्या गेलं, एवढं वेड लागलं, वेडा झालो वेडा झालो वेड्याच्या गावी गेलो, असं वेड लागलं पाहिजे. असं वेड त्या भगवंताच्या चिंतनाचा असणार तुम्हाला मला लागलं पाहिजे. अहो एकदा तर तुकोबाराय म्हणतात, काय झालं, एकदा तर तुकोबारायांच्या वाचेला एवढं वेळ लागलं, एवढं वेळ लागलं की असणार जीभ जरी ओढून धरली तरी ती नामचिंतनाची घ्यायची थांबत नव्हती. माझी मज झाली अनावर वाचा या नामाचा घेतला.
छंद या नामाचा.
इतका छंद असणार त्या ठिकाणी लागला पाहिजे, इतका छंद लागला पाहिजे. मग एवढा छंद लागला काय सगळं सोडायला लागेल का हो? उठता बसता सगळं काम करत असताना सुद्धा असणार त्या ठिकाणी परमार्थ करता येतो, नाम लागत नामचिंतन. मग स्वयंपाक करत असू द्या महिला मंडळ, रामकृष्ण हरी म्हणा. स्वयंपाक करत असाल रामकृष्ण हरी म्हणा. शेतामध्ये काम करत असतात रामकृष्ण हरी म्हणा. विठ्ठलाचं नामस्मरण घ्या, भगवंताचं नामस्मरण घ्या. एवढं वेळ लागलं पाहिजे तेव्हा तो भगवान परमात्मा आपल्याला अविनाशी बनवतो, त्याच्यासारखा करून टाकतो. आणि एकदा का अविनाशी केलं, एकदा का अविनाशी केलं, अशी कितीतरी उदाहरणं आहे ती, त्याची कीर्ती आजरामर होती. पाठीमाग चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत असणार त्याची कीर्ती वाखाणली जाते, नाव निघले जातो. फक्त माणूस गेला एवढा शब्द असणार तो, पण त्या ठिकाणी कीर्ती रूपाने तो जिवंत असतो, अमर असतो. अशी कितीतरी उदाहरणं सारखी सांगण्यासारखी ते महाराज. मग भक्त प्रल्हादाचे घ्या, असणार त्या ठिकाणी ध्रुव बाळाचं घ्या, तुकोबरायांचं घ्या, माऊलीचं घ्या, संत सावता महाराजांचं घ्या, चोखोबा, सगळ्या संतांचे असणार उदाहरण. म्हणजे मला सांगायचं काय, फक्त कीर्ती चांगली करा. असणार त्या ठिकाणी अशी कीर्ती करा की असणार त्या ठिकाणी आपलं पद जरी गेलं, मनुष्य जरी गेला तरी ती कीर्ती पाठीमाग जिवंत रूपानं असणार राहिली पाहिजे. असं मनुष्यानं जीवन जगलं पाहिजे. आणि हेच अभंगाचं शेवटचं चरण. एक मरणाची सरे.
तुका म्हणे एक मरणाची सरे.